एक विनंती आहे, पूर्ण महाराष्ट्राचा अहमदनगर दक्षिणवर लक्ष लागून होतं आणि यामध्ये मोठा विजय मिळवत जायंट किलर ठरलेले माननीय खासदार लंके साहेब आज आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित आहेत. आदरणीय साहेबांच्या आशीर्वादानं, मार्गदर्शनाखाली हा मोठा मताधिक्याने विजय लंके साहेबांनी मिळवला. टाळ्यांचा कडकडाट आपण करायचा आहे. लंके साहेबांचा सन्मान सत्कार अमृत उद्योग समूहाच्या वतीने या ठिकाणी होतो आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवली आणि जिंकली त्या आदरणीय साहेबांच्या हस्ते लंके साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतोय. समेत आदरणीय आमदार डॉक्टर तांबे साहेब, ओहोळ साहेब, प्रभावती काकी घोगरे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, त्याचप्रमाणे अरुण पाटील कडू साहेब, नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, शंकर पाटील खेमनार, सर्वच व्यासपीठावरील टाळ्यांचा गजर आपण करूया. भाषणाला मोठा राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळतोय आणि संगमनेरमध्ये त्या टाळ्यांचा गजर आपण करूया, त्यांचा सन्मान सत्कार आपण करत आहोत. चॅनलवरती हा कार्यक्रम सुरू आहे. टाळ्यांचा गजर आपण करायचा आहे. महाराष्ट्राच्या लोकनेत्याचा सन्मान सत्कार युवा खासदार माननीय लंके साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे.